ते ते सात लोक आहेत, त्याच सात लोकांना घेऊन आपण हा कालचा खेळ केला. त्याच्यामुळे का तुम्ही महाराष्ट्र जिंकला असं होत नाही. आणि काल आमदारांचा भाव आपण विधानसभेत पाहायला हवा होता, शेअर बाजाराप्रमाणे चढत होता. त्या आमदारांचा भाव पत्रकाराने समजून घ्यावा, काल शेवटचा भाव किती होता. आणि नुसता भाव नव्हता, काही आमदारांना दोन एकर जमीन दिली, त्यामध्ये मतं फुटली किंवा एकमेकाला जे पेढे भरवताय शिंदे फडणवीस, शिंदे पवार, हे हास्यास्पद आहे. आमची जेवढी ताकद, शिवसेनेचं एकही मत फुटलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसची मतं ही भाई जयंतराव पाटील यांना बाराच्या बारा मतं पडलेली आहेत. आणि काँग्रेसची जी मतं होती सात, मी वारंवार सांगतो, ती गेल्या दोन वर्षापासून काँग्रेस बरोबर नाही, ती कागदावर आहे आणि ती नावांसह समोर आलेली आहे. या सात लोकांनी मागच्या वेळेला चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव केला. ते ते सात लोक आहेत, त्याच सात लोकांना घेऊन आपण हा कालचा खेळ केला. त्याच्यामुळे का तुम्ही महाराष्ट्र जिंकला असं होत नाही. तुम्ही शिंदे आणि ajit pawar गटानं फार मोठी झेप घेतली किंवा फार मोठं युद्ध जिंकलं, अजिबात नाही. सरकार आहे, सत्ता आहे, लहान पक्ष असतात, अपक्ष असतात, हे सत्तेबरोबर राहतात. आणि काल आमदारांचा भाव आपण विधानसभेत पाहायला हवा होता, शेअर बाजाराप्रमाणे चढत होता. शेअर बाजाराप्रमाणे भाव तिथे आमदारांचा या अपक्ष आमदारांचा किंवा लहान पक्षाचा कसा चढत होता ते आम्ही काल तिथे अनुभवलेला आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही मजबूत आहे. महाविकास आघाडीनं त्यांची दोन्ही उमेदवार निवडून आणलेले आहेत. काँग्रेसकडे पुरेसं संख्याबळ होतं, त्यांनी निवडून आणलं. शिवसेनेकडे संख्याबळ नव्हतं, शिवसेनेकडे स्वतःची पंधरा मतं होती. पंधरा मतं असताना सुद्धा शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना उतरवलं आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला. थोडंसं गणित जमलं असतं तर जयंतराव पाटील हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या पसंतीच्या मतावर जिंकू शकले असते, पण ते गणित जमू शकलं नाही. त्याच्यामध्ये मतं फुटली किंवा एकमेकाला जे पेढे भरवताय शिंदे फडणवीस, शिंदे पवार, हे हास्यास्पद आहे. भाव तुम्हाला माहिती आहे का आमदारांचा, जे तेवीसच्या पुढे ज्यांना सव्वीस मतं पडली, पंचवीस मतं पडली, चोवीस, त्या आमदारांचा भाव पत्रकाराने समजून घ्यावा, काल शेवटचा भाव किती होता. आणि नुसता भाव नव्हता, काही आमदारांना दोन एकर जमीन दिली.